तर बघा, पुन्हा एकदा आपल्या नवीन दिवसाची सुरुवात झालेली आहे. Hey guys, welcome back to Rohit Salve Vlog YouTube channel. तर हे बघा समोर, आणि आता टाईम झालेला आहे 8:30 वाजलेत आणि बाहेर बघा पूर्ण तयारी चालू आहे. हे बघा, इथं जेवण वगैरे बनवणं चालू आहे, मंडप वगैरे बांधलाय. आणि आता जस्ट झोपेतनं उठून डायरेक्ट इकडे आलोय. चला आता फ्रेश वगैरे येऊ मस्त आणि जाऊ परत तिकडं. हे कुत्रे काऊन भुका लागलेत काय माहिती.
कुत्र्याने खाल्लं नाही मा.
हे बघा, घरामध्ये एक पण बूंद पाणी नव्हतं, त्यामुळे टँकर मागवलंय. हे बघा, आता सगळे फटफट फटफट पाणी वगैरे भरतायत काकू आणि अंकल. हे असंच आहे, इकडं पाणी वगैरे येत नाही, त्याच्यामुळे आता टँकर मागवले. आणि आजी गेली दोन अंडे पाणी आणायला विहिरीवर ना. आपण पण फटफट पाणी वगैरे भरू आता. तेव्हा पप्पा इकडे टँकर चालवायला शिकलेत. चालवा ना, टँकर चालवायला शिकलेत बघा. पाण्याचे टँकर सगळ्यांच्या गावागावामध्ये जाऊन सगळ्यांच्या घरी टँकर नेऊन देतात पप्पा. तर मस्त आता फ्रेश वगैरे झालोय, आंघोळ वगैरे पण केलेली आहे आणि जाऊ इकडे मस्त, म्हणजे इथं मंडप वगैरे बांधलाय, जेवणाची त्यावर तयारी वगैरे चालू आहे. आणि बघा गाणे वगैरे लावून ठेवलेले त्यांनी इथं, जेवणाची तयारी वगैरे चालू आहे. जेवण वगैरे बनवणं चालू आहे तिकडे. आता बालुशाही तयार झालेली आहे आणि आता नाश्त्यासाठी पोहे वगैरे पण बनवत आहेत. गाणे वगैरे लावलेत मस्त आहे. बघा मंडप पूर्ण रेडी झालेला आहे. आणि बघा यालाच बघायला पाहुणे येतात. तेव्हा मस्त गरम गरम बालुशाही तयार झाल्यात, मस्त आम्ही टेस्ट करतोय. तेव्हा किती मोठी कढाईमध्ये पोहे बनवलेत नाश्ता करायला. इकडे गरम गरम बालुशाही. तेव्हा सगळे पोहे खायला बसले आता इथं. डिश वगैरे तर काय नाही, पेपरमध्ये सगळे खायला बसलेत. तर मस्त गरम गरम पोहे आत्ताच कढईतून काढलेत. कसं काय बॉबी, मला पण एक पेपर घे ना. हा मस्त गरम गरम पोहे कशी झाली बॉबी? एक नंबर, एक नंबर मस्त पोहे आता खाऊ. तेव्हा मामा आला तो सोडायला मम्मीला आणि त्यांना. हे चालला मामा इकडं विनीत.
इकडे निकिता पण आली तिकडनं मांदळगावरून. ते बघा मस्त सगळे तयारी वगैरे करून आले. हा इकडे बघा मस्त तयारी झाले पूर्ण ऑल ब्लॅक. आणि आपण पण मस्त तयारी वगैरे केलेली आहे. आता पाहुणे वगैरे येतील बॉबीला बघायसाठी मुलीकडचे. इकडे बघा चपात्या वगैरे लाटणं चालू आहे. बघा आता आम्ही इकडे थांबलो, पाहुणे वगैरे यायला सुरुवात झालेली आहे आता
नवरदेव.
बॉबीसाठी बघायला. बॉबी बघा कसं गपचूप बसला आता. बॉबी कसं वाटतंय?
अरे बाबा नर्वस वाटायला लागलं एकदम. ठेव ते, ठेव साईडला ठेव.
हे तिकडे जाय, चल उठ, तिकडे जा लवकर.
पाहुणे आले.
बघा मस्त आता चहा आली आम्हाला. पहिले नवरदेव धर रे,
मला नको.
धर ना, फ्रेश होईन जरा.
काय नाराज झालं, काय झालं? बस झोप आली म्हणते, बरं आहे काय.
मित्रांनो, आता चहा ही एकदम भारी चहा आहे.
चला मस्त चहा पिऊ. ए ए पाहुणे अजून एकदा ना इकडं विनीत घे रे.
दे रे, दे, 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 दे.
मला मला मला
घे आनंद घे.
मित्रांनो,
बरं आहे. त्याला सांग.
ब्लॉगर
हा आता चहा घेतो.
ज्याच्यामुळं युट्यूब फेमस आहे
याला दाख, याला दाख इकडे.
अरे त्याच्यावर चहा उडली पुरी.
म्हणलं तर रोहित भैया साळवे.
याला दाख, याला दाख, हे विचार. बोल बोल, लाईव्ह करायचं काय, बोल ना.
हा, मी काय बोलतोय?
आता आता आता.
बघा समाधान चाललंय आतमध्ये तिकडं.
होय होय, एक मग घेऊन ते खाली झाला ते लगेच द्यायचा.
आत्ताच तिकडनं आम्ही इकडं जेवण वगैरे वाढून इकडं बसलो येऊन. हे इकडं निकिता तिकडे जेव्हा सगळे पाहुणे चालले आता.
गोले आम्हाला 15 रुपये वाटा लागले बघ. गोले इकडे कर. आता बघा सगळे बसले जेवायला, सगळे पाहुणे वगैरे गेले निघून आणि आम्ही मस्त बसलोय जेवायला. मस्त जेवण वगैरे बनवलंय,
ब्लॉग मध्ये ये नको ना.
मस्त जेवण भारी बनवलंय.
तुला काय म्हणणार रे? नको ना, तेच म्हणतो.
हे बघा.
अरे
चपाती, वांग्याची भाजी,
वहिनी चप्पल काढून वाडा.
जेवण करत आता. हे बघा किती टेस्टिंग आहे,
भात टाका, मग नंतर सांगतो.
एकदम भारी.
एकदम भारी.
राहू दे.
सगळं आलेलं आहे मस्त. बालुशाही, डाळ भात, चपाती, भाजी, पापड घ्या.
तिकडं थोडं तिकडं रोहित.
हा म्हणा, फेकू दे मला.
ते जाऊ दे, फेक ते फेक. मी आकडे इकडं.
तिकडे झालं थोडं, तिकडे झालं.
हा.
हा ठेवा इथं.
ताटाने.
हे वरती पूर्ण किती आबाळ आले. इकडे बसलेत.